नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. congress प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या त्या कृत्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी पुसद भाजप पदाधिकाऱ्यांनी आमदार ॲडव्होकेट निलय नाईकांच्या नेतृत्वात धुतले शेतकरी वारकऱ्यांचे पाय, केला सत्कार. सविस्तर वृत्त. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी चिखलाने माखलेले पाय कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. या कृत्याचा भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद येथे वारकऱ्यांचे पाय धुवून सन्मान करून त्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. congress प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी त्यांच्या सामान्य कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतले. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत आमदार ॲडव्होकेट निलय नाईक यांच्या नेतृत्वात भाजप जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे, भाजपा भटक्या विमुक्त आघाडीचे प्रदेश सचिव तथा तांडावस्ती अभियान प्रदेश संयोजक रुपेश जाधव, भाजप युवा मोर्चा पुसद तर्फे nanapatole यांचा जाहीर निषेध करण्याकरिता सामान्य कष्टकरी, शेतकरी, वारकरी संप्रदायाचे वारकरी असलेल्या व्यक्तीचे पाय धुवून त्यांचा यथोचित सत्कार करून nanapatole यांच्या त्या कृत्याचा निषेध व्यक्त केला. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष आदित्य माने, जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा डॉक्टर रुपाली जयस्वाल, भाजपा तालुका अध्यक्ष पंजाब भोयर, भाजपा शहराध्यक्ष दीपक परिहार, अश्विन जयस्वाल, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विकी राठोड, पुसद युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रतीक पाटील, महिला तालुका अध्यक्ष अरुणा जाधव, महिला शहराध्यक्ष माधुरी मुंदडा, सूरज कुरील, दीपक काळे, पंकज कानडे, सुरेश तिवारी, महेश काळे, आकाश सुरोशे, मनोज भिसे, मनोज त्र्यंकटवार, नितीन टाकरस, गौरव शिंदे, कृष्ण नेपके, आशा नालंबे, निशा मोरे, गायत्री राठोडसह भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.